स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातून एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा रॅली काढण्यात आली. धुळे शहरातील अग्रसेन महाराजांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांची विशेष उपस्थिती या तिरंगा रॅलीच्या वेळी होती. शहराच्या विविध शाळांमधील विद्यार्थी आणि विद्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्या सर्व विविध प्रशासकीय अधिकारी आणि धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. धुळे प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
सालाबादाप्रमाणे अखंड भारत च्या आणि येणाऱ्या पूर्वसंध्येला पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवसाच्या निमित्ताने एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा ध्वजची रॅली आपण या ठिकाणाहून अग्रसेन महाराज चौक ते गांधी पुतळा अशी काढत आहोत. दरवर्षी हा कार्यक्रम आपण ठेवतो. मोठ्या प्रमाणावर शाळकरी विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि जनसामान्य लोक या रॅलीत सामील होतात. सर्वांना.